बसा बसा, मी जास्त वेळ नाही बोलणार आहे, बसा. भूक लागली का? भूक लागली? कोणाकोणाला भूक लागली आहे? मला लागली आहे. कशाची विचारा, कशाची विचारा? विकासाची. खर तर राजकारण, भाषण हा काय आम्हा कलाकारांचा पिंड नाही. खरं सांगायचं तर मी मगाशी दादांना म्हटलं की आम्हा कलाकारांना कुठे जाऊन भाषण करायचं असेल तर किंवा ऍक्टिंग करायची असेल तर काय लागतं? स्क्रिप्ट लागते. पण जे नेते सच्चे असतात, ज्यांचं काम सच्चं असतं, खरं असतं, त्यांना कुठल्याच स्क्रिप्टची गरज लागत नाही. खरं सांगायचं तर मी राजकारणी नाही हो, माझा आवाज कशाला दाबताय? खरं सांगायचं तर मी तुम्हाला इथे का आले असा सुद्धा प्रश्न पडत असेल, कारण का मी मुंबईहून आले. मगाशी योगेश दादांनी जे सादरीकरण केलं, जे भाषण केलं, इतकं उत्तम होतं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. मी का आले त्यांच्यासारखं बोलणं मला जमणार नाही कदाचित, पण मला एकच गोष्ट जमेल, ती म्हणजे मी इथे का आले हे तुम्हाला स्पष्टपणे सांगणं. मी इथे माझ्या भावासाठी आलेले आहे. आता आजी म्हणतील आमचंच पोर आणि तू का आम्हाला त्यांच्याविषयी सांगते, हाय का नाही आजी? हा, पण कसं आहे की मला जर माझ्या भावाचा सार्थ अभिमान असेल, त्याच्या केलेल्या सेवेबद्दल मला मनामध्ये प्रामाणिक भाव असेल, तर मी तो तुम्हाला सांगणं बहीण म्हणून माझं कर्तव्य समजते. जवळजवळ 2:30 वाजलेले आहे, दुपारची वेळ आहे, ऊन लागतंय, तहान लागली आहे, भूक लागलेली आहे, पण तुम्ही सगळी लोक पोटामध्ये ही भूक घेऊन, आग घेऊन जे आज इथे बसलेले आहात, मी तुम्हाला शब्द देते, माझा भाऊ तुमच्या सगळ्या गरजांमधून तुमची ती भूक भागवेल.
कसं होतं की मला जेव्हा अमन भाई यांचा फोन आला की ताई तू येशील का, तर मी म्हटलं मी का नाही येणार, पण आज तुम्ही इथे जे सगळे बसलेले आहात त्यांना मी प्रेक्षक म्हणून संबोधणार नाही, त्यांना मी माझ्या भावाच्या कुटुंबातली व्यक्ती म्हणून संबोधणार आहे. कारण कसं आहे की दान हे आपण बाहेरच्यांसाठी करतो, घरातल्यांसाठी आपण जे करतो ते दान असतं का? ते काय असतं? ते आपलं कर्तव्य असतं, ती आपली जबाबदारी असते. त्याच्यामुळे 20 तारखेला कुठलं बटन दाबायचं आहे, कुठलं चिन्ह आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, ते मी तुम्हाला काही वेगळ्याने सांगायला नको. पण मला तुम्हाला एक गंमत सांगायची की प्रेशर कुकर हा जसं योगेश दादाने मगाशी सांगितलं की तो जितकं घरात महत्त्वाचा आहे तितकंच यंदाचं हे विधानसभेचं जे निवडणुकीचं मतदान आहे ते तितकंच महत्त्वाचं आहे. कसं आहे की प्रेशर कुकर घरात आहे पण त्याच्या आतमध्ये काय शिजणार आहे, ते शिजण्यासाठी लागणारा गॅस, पाणी, धान्य, अन्न हे सगळं कुठून येणार आहे तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी योग्य उमेदवार निवडून देणं महत्त्वाचं आहे. मला नेहमी असं वाटतं की आज मी इथे उभं राहून तुमच्या समोर बोलतेय की नाही, बरोबर? हवा येऊ द्या या कार्यक्रमातनं गेली 10 वर्ष तुम्ही आमच्या सगळ्यांवरती अगदी मनापासून प्रेम केलेलं आहे, बरोबर? मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आज इथे मी तुमच्या समोर उभी राहून हे 4 शब्द बोलू शकते, ह्याचं कारण काय? याचं कारण हे आहे की मला लहान असताना योग्य वेळी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं. आणि एकनाथ दादांबद्दल मला हेच सांगायचंय की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींमधून त्यांनी एखादा वेगळा व्यवसाय सुद्धा निवडू शकले असते, वेगळा व्यवसाय करू शकले असते, पण त्यांनी ते न करता शिक्षण संस्था उभारल्या. कारण कुठल्याही देशाचं, राज्याचं, राष्ट्राचं, गावाचं भविष्य हे नेहमी तिथल्या मुलांवरती अवलंबून असतं. जर आज तुम्हाला योग्य शिक्षण मिळालं असतं तर आज तुम्ही पण मोठ्या कुठेतरी ऑफिसमध्ये ऑफिसर असतात की नाही? पण आज आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन देशा परदेशात जाऊन नावलौकिक कमवावं असं तुम्हाला वाटतंय की नाही? मग त्याच्यासाठी अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की ज्यांनी करोना काळामध्ये स्वतःच्या घरादारचं काहीही न बघता तुमच्या घरामध्ये अन्न कसं पोहोचेल, तुम्ही कसे सुरक्षित राहाल ह्याला प्राधान्य दिलं. दिलं की नाही? गावामध्ये पाणी आणणं, अन्न आणणं आणि एवढंच नाही तर.